आजच्या दैनिक सकाळमध्ये एक बातमी आली आहे. जम्मू काश्मीरच्या हिंदू युवकांनी मोठं आंदोलन केले जम्मू वैष्णोदेवीच्या पायथ्याशी, की त्यांची MBAची सर्व ॲडमिशन्स ही मुस्लिमांसाठी राखीव झाली आहेत. जम्मू काश्मीरच्या आत्ताच्या प्रशासनावर पूर्ण कंट्रोल केंद्र सरकारचा आहे, तिथं स्थानिक सरकार नाही आहे. आणि ह्या ॲडमिशनच्या प्रक्रियेला तरी निदान गांधी आणि नेहरू जबाबदार आहेत असं सुद्धा सरकारला येणार नाही, म्हणता येणार नाही आहे. आमचं म्हणणं एकच आहे, हिंदूंच्या भारतामध्ये 370 कलम तुम्ही खोटं खोटं का होईना काढलं सांगितल्यानंतर हिंदूंना कॉलेजच्या ॲडमिशनसाठी आंदोलन का करावं लागतंय? आणि सर्वात महत्त्वाचं, मुस्लिमांना आरक्षण देणं, मुस्लिमांसाठी जागा राखीव करणं हे कोणत्या अधिकारात आत्ताचं केंद्र सरकार करतंय? ह्या देशात हिंदू कधी नव्हता तेवढा असुरक्षित झाला आहे, त्याच्या सर्व संधी नाकारल्या जात आहेत आणि फक्त फक्त टाळ्या वाजवण्यात मग्न आहे. आज दुपारी, आज सायंकाळी 5 वाजता बाबरीनंतरचा हिंदू सिद्धार्थ हॉलच्या कार्यक्रमात हे विषयसुद्धा घेतले जातील. आपण नक्की यावं, मी आपली वाट बघतोय.